हिंदीला तिसरी भाषा म्हणून मराठी जनतेवर लादण्याच्या महाराष्ट्र सरकारच्या कोणत्याही प्रयत्नांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना कडाडून विरोध करणार आहे. मराठी भाषा संस्कृतीच्या रक्षणासाठी आणि अस्मितेच्या रक्षणासाठी हा लढा निर्णायक असल्याचं पक्षानं स्पष्ट केलंय. मराठी भाषेचं प्रेम आणि अभिमान जपण्यासाठी खेडमधील शाळांना पत्र वितरणाची मोहीम मनसेचे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस तथा खेडचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव खेडेकर यांच्या नेतृत्वाखाली सुरू केली. मनसे अध्यक्ष हिंदू जननायक राज ठाकरे यांनी मराठी अस्मितेच्या संवर्धनासाठी व्यक्त केलेल्या विचारांचा प्रसार करण्यासाठी आणि शाळांमध्ये मराठी भाषेला प्राधान्य मिळावं यासाठी ही पत्र वितरित केली आहेत. पत्र वितरणाबरोबरच शाळांमध्ये मराठी भाषेच्या संवर्धनाबाबत चर्चा घडवून आणण्याचंही या मोहिमेचं उद्दिष्ट आहे. मनसेनं यापूर्वीही मराठी भाषा आणि संस्कृतीच्या रक्षणासाठी विविध आंदोलनं केली असून या मोहिमेद्वारे मराठी अस्मितेचा आवाज आणखीन बुलंद करण्याचा निर्धार पक्षानं व्यक्त केलाय. ही मोहीम राज्यभरातील विविध तालुक्यांमध्ये पुढं राबवली जाणार असून मराठी जनतेला एकजुटीनं या लढ्यात सहभागी होण्याचं आवाहन मनसेने केलंय.
बाकी तुमचं पाचवीला काय पॅटर्न आहे त्याच्याशी काही आमचं देणं घेणं नाही, परंतु पहिली ते चौथी शिकवणे तसा प्रयत्न झाला तर ते साहेबांचं आमचं पत्र आहे, ते आम्ही तुम्हाला द्यायला आलो.
चालेल.
ते तुम्ही वाचा.
पण पहिले नाही नाही, ते असू दे.
ते आम्हाला माहिती नाही आलं लक्षात. तसा हिंदी शिकवण्याचा प्रयत्नही आपल्याकडे होऊ नये हे आमचं तुम्हाला म्हणणं आहे.
नाही, आपल्या शाळेत आता तीन त्रिसूत्रीचा आपल्या तो आहेच, हिंदी, मराठी आणि इंग्लिश अशा तीन भाषाचा आहे आपल्या सब्जेक्ट प्रमाणे. म्हणजे जे आता बोर्डाचा जो काय कोड आहे SS code, त्यात आपल्याकडे प्रथम भाषा इंग्लिश, द्वितीय भाषा मराठी आणि तृतीय भाषा हिंदी, ह्या तीन भाषा आपल्याकडे शिकवल्या जातातच आपल्याकडे.
पण ते सक्तीचं होऊ नये.
हां, सक्तीचं होणं बरोबर.
आलं का लक्षात? मराठी भाषा ही प्रामुख्याने शिकवली जावी. आता काय काय शाळेमध्ये हिंदी शिकवलं, मराठी शिकवत नाही ही परिस्थिती आहे.
हां.
अशा बऱ्याचशा शाळा आहेत. म्हणून ते पत्र आहे शालेय जीवनावरती. हे आता कसं आहे, तुमच्याकडे प्रायमरी सेक्शन पण आहे, ते प्रायमरी सेक्शनपासून त्यांनी केलंय ते.
हां, ते पहिली ते पाचवी ॲक्च्युली पहिल्या त्या दोनच भाषा होत्या, त्या तिथे त्यांना हिंदीचं कंपल्शन नाहीच आहे तिथे.
हां हां हां, नव्हतं ते, आता केलंय ते.
हा, ते करायचं होतं त्यांचं, बरोबर. परंतु नंतर सहावी, सातवी, आठवी ह्यानंतर ती भाषाचं आपल्या ते आहेतच आपल्या ते 12वी 10वीपर्यंत.
ते ठीक आहे, ते समजा ते त्या त्या पहिली ते जे काय चौथीपर्यंतचा विषय आहे त्या संदर्भातच हे पत्र आहे.
ते मग काय काय प्रॉब्लेम नाही, ठीक आहे, चालेल.
ओके संजयजी.
ओके. येस.